आघाताला आज तोंड कस द्यायचं या प्रश्नात आहे शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की सरकारने तातडीने आता लगेच मदत करावी सगळ्या भागामध्ये जिथं जिथं शेतकऱ्यांना आम्ही भेटलो जाऊन त्यावेळी त्या जा सर्व ठिकाणी शेतकऱ्यांनी ठोस आता मदत व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली एनडीआरएफ चे नॉर्म्स पेक्षा पुढे जाऊन आता यावेळी शेतकऱ्याला मदत करणं क्रमप्राप्त आहे आम्ही सरकारला विनंती करतो आग्रह करतो सरकारने देखील नेहमीच्या पद्धतीपेक्षा पण पुढे जाऊन ही काही सामान्य अतिवृष्टी झालेली नाही या अतिवृष्टीचा परिणाम बहुतेक सगळ्या मराठवाडा धुवून जाण्यात गेलेला आहे गावच्या गावं पाण्याने वेढलेली आहेत पूर्णपणाने जनावरांचं नुकसान आहे जनावर वाहून गेलेली आहेत जनावरं डाव्याला बांधलेली होती ती जागेवरच मृत्यूमुखी पडलेली आहेत शेळ्या मेंढऱ्या वाहून गेलेल्या आहेत कोंबड्यांचं नुकसान झालेलं आहे शेतात काही राहिलेलं नाही घरामध्ये देखील पाणी शिरल्यामुळं घरातली सगळी संपत्ती सगळी साधनं सगळी नादुरस्त आणि वाहून गेलेली आहेत अनेकांची भांडी वाहून गेलेली आहेत पहाटे चार पाच वाजता पाणी काही लोकांच्या घरात शिरलं मुलं आणि घरातले कुटुंबीय एवढ्यांनाच बाहेर काढता आलं बाकीचे सगळं घर वाहून गेलेलं आहे अशी आज मोठी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून सरकारने थोडस चार पावलं पुढं नेहमीपेक्षा आलं पाहिजे आणि मराठवाड्यातल्या या अतिवृष्टीच्या या प्रसंगाला शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे आमची मागणी आहे सरकारकडून प्रति एकर सरकारने पन्नास हजार रुपये तातडीनं द्यावेत त्यासाठी जर सरकारला हप्ते पाहिजे असतील तर किमान पंचवीस हजार रुपये हे ताबडतोब सरकारने शेतकऱ्यांना दिले पाहिजेत आणि प्रति एकर हे आकडे असावेत प्रति हेक्टरी ही आता भाषा बदलणं आवश्यक आहे कारण सरकार सामान्य शेतकरी हा एकरात आहे हेक्टरमध्ये नाही हे आता लक्षात घ्यावं कारण शेतकरी लहान शेतकरी आहे हा सगळा दुसऱ्या बाजूने ज्या ठिकाणी जमिनी खरवडून गेलेल्या आहेत तिथं एनडीआरएफच्या प्रमाणे त्याच्या हातात काहीच मिळत नाही पाच सात आठ था हजार रुपये मिळतात आमची मागणी आहे की जमिनी ज्या ठिकाणी खरवडून गेल्या विशेषतः नदी पात्राला लागून असणाऱ्या जमिनी त्यांना संरक्षक भिंत बांधून त्यांच्या जमिनी पुन्हा भरून द्याव्यात त्यापेक्षा पलीकडे जाऊन आणखीन कुठं जमिनी खेळून गेल्या असतील तर त्यांना ते तीस हजार रुपये द्यावी जनावरांच्या किमती आता एवढ्या वाढलेल्या आहेत की लाख एक लाख दहा हजार एक लाख वीस हजार रुपये चांगली जनावर मिळतात त्यामुळं सरकारला आम्ही म्हणत नाही की एक लाख वीस हजार रुपये द्या पण किमान सरकारने साठ सत्तर हजार रुपये तरी गाई म्हैशी ज्या वाहून गेलेल्या आहेत त्यांची नुकसान भरपाई जी बाजारभाव आहे त्याच्या किमान साठ सत्तर टक्के तरी रक्कम ही शेतकऱ्यांना ताबडतोबीनं द्यावी शेळ्या मेंढ्यांच्यासाठी दहा हजार रुपये द्यावेत हे मी यासाठी सांगतोय की आता हा शेतकरी आत्ता जर बसला तर तो, तो पुन्हा पुढची तीन चार वर्षे उठणार नाही राज्य सरकारचं देखील उत्पन्न त्याच्यावर त्याचा परिणाम होईल हा शेतकरी जगला पाहिजे आणि पुन्हा तो शेतीच्या कामाला लागला पाहिजे आम्ही सतत गेले वर्ष दीड वर्ष मागणी करतोय की कर्जमाफी करा आज सरकार आम्हाला नेहमी मागचे दहा महिने उत्तर देत आले की आम्ही योग्य वेळी कर्जमाफी करू आता मी राजकीय काहीच भाष्य करत नाही आमची मागणी आहे की योग्य वेळ ह्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन कुठली असेल याच्यापेक्षा पलीकडे जाऊन दुसरी कुठलीही योग्य वेळ असणार नाही आणि म्हणून संपूर्ण कर्जमाफी सरकारने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना द्यावी अशी आमची सरकारकडे मागणी आहे राज्य सरकारची परिस्थिती असं आहे की राज्य सरकारची परिस्थिती अडचणीत असली का नाही हे मला माहित नाही साधारणपणे कार्यक्रमाला होणारे खर्च इव्हेंट्स रोषणाई आणि सगळे प्रकार बघितले तर सरकारकडे भरपूर पैसे आहेत सरकारकडे पैसे नाहीत असं आम्हाला म्हणण्याचं आता धाडस होत नाही कारण एकिका याच्यात एवढी पैसे खर्च करायची आग्रह आहे सरकारचा सरकारला इच्छा आहे सरकारकडे पैसे एवढे आहेत सरकारला खर्च कुठे करू आणि कुठं नाही असं होत आहे असं इम्प्रेशन जनरली आहे तिजोरीत काय आहे ते माझ्यापेक्षा राज्याच्या अर्थमंत्री महोदयांना जास्त माहिती पण आता सरकारने स्वतःची परिस्थिती न सांगता जो मायबाप आपण काय म्हणतो सरकार हे मायबाप आहे त्यामुळे मायबापांनी मुलांना असं सांगून चालतं का की माझा पगार झालेला नाही जेवण उद्या जेव आज तू पावसाने भिजलेला आहेस कपडे आता नवीन मला आणायचे नाहीये तू आता तेच कपडे वाळव असं मुलं ऐकत नाहीत मायबाप सरकार आहे तर मायबाप सरकारने कुठल्याही अडचणी न सांगता केंद्र सरकारकडे जाऊन मदत मागणे त्यांच्याकडून मदत आणणे राज्य सरकारने स्वतःचे बाकीचे खर्च थोडेसे बाजूला ठेवून यात खर्च करणे शेवटी आपला शेतकरी हाच आपला कणा आहे आणि त्याला विसरता येणार नाही असं मला वाटतं नाही आता असं आहे की याच्यावर कशावरही मला भाष्य करायचं नाही का नाही करायचं तर त्यांनी राजकारण करतो असा आरोप होण्याची शक्यता आहे ते काय त्यांची कुणाची काय विधानं असतील ती असू देत आमचं सगळं लक्ष हे विचलित होता कामा नये आमचं उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांना मदत मिळवून देणं आम्हाला कोण काय भाष्य केलं कोणी कुठे काय कॉमेंट केले ह्याच्यावर आम्हाला काहीच बोलायचं नाही आमचं म्हणणं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही ताबडतोब मदत द्या आणि किमान पंचवीस हजार रुपयाचा पहिला हप्ता हा शेतकऱ्यांच्या पदरी या आठवड्यात दहा दिवसात पडला पाहिजे दोन हजार आणि तीन हजार आणि चार हजार रुपये द्यायला तुम्ही गेला तर मला असं वाटतं की ही शेतकऱ्यांची थट्टा होईल आणि ती टाळावी सरकारने आणि सरकारने आता थोडासा मनाचा मोठेपणा दाखवून हे पैसे द्यावे पीएम केअर हो त्यात त्यामध्ये पीएम केअर फंड हा काही सरकारचा नाहीये ती खाजगी ट्रस्टची व्यवस्था दिसते आणि जेव्हा कोरोनाच्या काळात पैसे गोळा झाले त्यावेळी असं दाखवण्यात आलं भासवण्यात आलं की हा सरकारी ट्रस्ट आहे आणि मुख्यमंत्री निधीच्या निधीच्याऐवजी पीएम केअर मध्ये तुम्ही पैसे द्या असं आव्हान असं आव्हान काही राज्यातल्या प्रमुख नेत्यांनी ने केलेलं होतं आता संधी आहे पीएम केअरने महाराष्ट्राला वीस हजार कोटी रुपये देण्याची आणि याच्यापेक्षा कदाचित जास्त पैसे त्यांनी गोळा केलेले आहेत त्यामुळं पीएम केअर मधूनही आपल्याला पैसे मिळू शकतात मुख्यमंत्री सहायता निधी समजू शकतो मी पण पीएम केअर हा देशाचा फंड आहे त्यामुळे त्यातनं त्या पंधरावीस हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्या ज्यांनी ज्यांनी त्या पीएम केअरची वकिली केली महाराष्ट्रात त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजेत अशी आमची विनंती आहे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतात आपणही त्या मंत्रिमंडळात कर्जमाफी केली होती असं ते सांगताय हो सांगताय सांगतायत म्हणजे केलेलीच होती आपण मंत्रिमंडळात होता अशी शेतकऱ्यांकडे किती बाकी एकोणीसला सरकार ज्यावेळी आलं त्यावेळी मुख्यमंत्री आणि सहा मंत्री असं पहिल्यांदा एक महिना सव्वा महिना रचना होती त्या पहिल्या आठवड्यातच दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पहिल्या आठवड्यातच आमचा निर्णय आम्ही घेतला की मला वाटतं दुसरी कॅबिनेट मिटिंग असेल की कर्जमाफी करायची आणि कर्जमाफीची अंमलबजावणी केली हजारो कोटी रुपये माझ्याकडे आता आकडेवारी नाही आहे पण हजारो कोटी रुपये त्यात आम्हाला खर्च करावे लागले आणि त्यावेळी अर्थविभागाचं चार्ज त्या पहिल्या महिन्यात माझ्याकडेच होता त्यामुळे त्या पैशाची व्यवस्था करणं आणि ते पैसे देणं याच्यासाठी आमच्या त्यावेळेच्या सरकारने बराच पुढाकार घेतला आता अपेक्षा आहे की कर्जमाफी पुन्हा करावी कारण आश्वासन काही पक्षांनी महाराष्ट्रात निवडणुकीत आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन पूर्ण करायचं कधी ते एकोणतीसच्या आधी मताच्या आधी दहा महिने करणे योग्य नाही आता करावं कारण ह्याच्यापेक्षा जास्त योग्य वेळ नाही आता हा बरोबर आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे की एवढी मोठ्या प्रमाणात एकदा कर्जमाफी झाल्यावर दुसरी कर्जमाफी करताना सरकारवर जास्त बोजा येणार नाही अशी आमची समजूत आहे मागच्या पुरामध्ये सांगली सातारामध्ये मीड सारख्या छोट्या गावात बोल लातूर सारख्या छोट्या गावात आम्ही मदत पाठवतो आम्ही त्या सगळ्या प्रोसेस करतो आता तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात साखर कारखानदारी मी जसं फिरतोय तशी मदत मागे येते आता सोलापूर जिल्ह्यात गेली उस्मानाबाद उस्मानाबाद जिल्ह्यात बरोबर येऊन वाटप करण्याचा शो मी नाही करणार माग आमचे कार्यकर्ते मागून येत आहेत मेहबूबला त्यांनी संपर्क साधलाय जिल्हा अध्यक्षांना ते संपर्क साधतील उस्मानाबादला आज सकाळी वाटप एका दोन गावात होतंय सोलापूरच्या दोन ठिकाणी तीन ठिकाणी वाटप झालं ये चालू था था। आ, आ, ये। ते चालू आहे ते काम फक्त आम्ही हा प्रसंग मदतीचा आहे मी त्याच्या तयारीत नाहीये बाकीचे कार्यकर्ते काम करत आहेत मला माहित नाही काय त्यांनी दिवे लावले जिल्हा ठीक आहे मी त्याच्यावर काय बोलायला पाहिजे मी त्या बँकेचा संचालक नाहीये मी त्या बँकेत काम करत नाहीये त्यामुळे काय असेल ते असेल ना काय त्याला त्याबद्दल ते मी बोलण्याची काय मला माझं लक्ष हे आता पूरहानीचा काळ जे अतिवृष्टी आहे त्याच्यासाठी मी लक्ष केंद्रित करतोय बाकीच्या गोष्टी राजकारणात शेवटी राज्यात काय चाललंय

ठीक आहे असं व्हायला नको पाहिजे होत शेवटी अशा आता चोवीस तास सगळ्यांनी त्याच झोकून काम केलं पाहिजे मग तलाठ्यापासून कलेक्टर पर्यंत त्यामुळे अशा गोष्टीला वेळ व्याया घालवणे योग्य नाही असं मला वाटत आणि असं करणे योग्य नाही ठीक आहे ना मग आता काय आपण काय माग घालतोय कशाच्या माग आपण उभा राहतोय सगळे लोक असं मला विश्वास आहे तात्पुरती पाच हजार रुपयाची मदत आहे ती आतापर्यंत शेतकऱ्यांना पोहोचली नाही काल स्वतःपर्यंत मदत पोहोचली मात्र शेतकऱ्यांनी सांगितलं आमच्यापर्यंत पोहोचली नाही तातडीची मदत आहे ती पण प्रशासन तुम्ही काल काल जे ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथे कुठेही मदत आलेली नव्हती उलट वेगवेगळी उत्तर त्यांना मिळाली त्यामुळं त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये मदत शेतकऱ्यांना अजून पोचलेली नाही आणि खरं म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी मदत सुरू झाली पाहिजे होती अजून तशी झालेली नाही एक दुसरं सरकारला आमची मागणी आहे की पंचनामे ज्या ठिकाणी गाव पुरात पाणी पा, सगळ्या शेतात शिवारात आणि गावात शिरलेलं आहे ज्या ठिकाणी गाव एखाद्या वेळेस पार्शली झालं असेल पण शिवारात सगळं पूर्ण गावच्या गाव बुडलेलं आहे तिथं पंचनामा करणे योग्य नाही आणि कोणतं पीक होतं याची चौकशी करण्यात काय अर्थ नाही आपल्या शेतकऱ्याला मदत करायची या उदात्त भावनेने सरकारने पावलं टाकली पाहिजे मी रुपयाच्या मागणी केली ना आता... आता मी मागणी केली ना खरडून ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत त्यांना किमान तीस हजार रुपये एकरी हे दिलं पाहिजे नुकसान भरपाई म्हणून सरकारने बऱ्याच ठिकाणी काय थोडस वॉर्निंग दिली असती लोक घराच्या बाहेरही पडली असती हा अचानक घाला घालण्यात आलेला आहे आणि निसर्गाची एवढी मोठी संकट आल्यावर मला वाटतं की आता मी एक दोन ठिकाणी काल गेलेलो नदीच्या जमिनीच्या जमिनी खरवडून गेलेल्या आहेत नदीच्या पात्राच्या शेजारी असणाऱ्या दोन दोन चार चार पाच पाच एकर मळ्या निघून गेलेल्या आहेत त्यामुळं जमीनच गेली ना आपण नुकसान भरपाई देतो पण जमीन करायला पुढे साधनच राहिलेली नाही

त्यांना तुमच्या सगळ्यांचा अभ्यास झाल्यावर ते <laughs> योग्य पावलं टाकतील असा विश्वास आहे <laughs> पाहिला पाहिलं ना नाही नाही तुमचा अभ्यास म्हणजे वीडला कुठल्या तालुक्यात काय आहे नहीं, नहीं, नहीं। काय केलं पाहिजे कोणत्या सुधारणा केल्या पाहिजेत आणि शेवटी आता सुरुवात केली आहे त्यांच्यावर अन्याय करणं आवश्यक आहे असं मला वाटत नाही बघू काय होतं आणि आमची अपेक्षा आहे की कडक प्रशासन पारदर्शी प्रशासन आणि खरं प्रशासन हे जिल्ह्यात त्यांच्या अंडर यावं फक्त त्यांनी वारंवार यायला लागेल या दुरुस्त्या सुधारणा करायच्या असतील तर किमान दहा बारा दिवसाने एक चक्कर मारली पाहिजे कोल्हापूर सांगली सतरा पॅकेज देखील ज्याला एनडीआरएफ हे मी जे मागणी केलेत ना त्याला अनुसरूनच आहे मागण्या आणि सांगली कोल्हापूरला जी ट्रीटमेंट दिली तीच ट्रीटमेंट इथं द्यायला काहीच हरकत नाही असं आमची मागणीच आहे प्रक्रिया हा ते ट्रिगर काढण्याचं काम आता काय झालंय पूर्वी एक रुपयात पीक विमा या सरकारने घोषणा केली ते संपूर्ण फ्लॉप झालं कृषी मंत्र्यांनी काय विधानमध्ये केलं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्यानंतर आता पीक विम्याच्या बाबतीत नव्यानं पीक विम्याच्या ज्या पद्धती सुरू केल्या त्यात अनेक फिगर त्यांनी काढून टाकलेले मग त्या प्रीमियम भरणारा शेतकरी माग जायला लागला प्रीमियम भरणारा शेतकरी जो आहे त्याने तो पैसे भरायचे ते भरायचे ते त्याला संरक्षणाचं सा पूर्ण कवच मिळालं पाहिजे आणि तुम्ही जर तापमान बावीस डिग्रीच्या खाली गेलं तर नाही पन्नास डिग्री पस्तीस डिग्रीच्या वर गेलं तर नाही अशी काळजी काय काय असतं असे ट्रिगर केलेले आहेत काही की जे द्राक्षाच्या बागेला डाळिंबाच्या बागेला इतर पिकांना त्या ट्रिगरचा काही उपयोग होत नाही केळीच्या बागांना म्हणून सरकारने शेतकऱ्यांचे आता असे संकट आलं तर त्याच्यात पंचवीस मिलीमीटर पाऊस सलग तीन दिवस झाला तरच मदत मिळणार अशी एक ट्रिगर होता मागच्या दोन वर्षापूर्वी पंचवीस मिलीमीटर एखाद्या दिवशी जरी बावीस मिलीमीटर झाला तरी त्याला नुकसान भरपाई नाही असे ट्रिगर असतील ट्रिकी तर मला वाटतं की नुकसान झाड पूर्णपणाने केळीचं बाग आहे केळीची बाग द्राक्षाची बाग पूर्ण उद्ध्वस्त झाली आहे तर त्याला पूर्ण त्याने गुंतवणूक जी केलेली आहे ती सगळी मिळावी अशी इन्शुरन्स पाहिजे स्थानिक आपत्ती लागू केल्या जाणार आहे एक फिगर होत स्थानिक जी आपत्ती आता ही पूर परिस्थिती अशा आहे स्थानिक आपत्ती गृहित धरली नाही दुसरा उंबरठा उत्पन्नावरती त्याचे जी नुकसान झालं त्याच्यावरती पुन्हा विमा क्लेम केला जाईल म्हणजे अगोदर जर बघितलं तर उंबरठा उत्पन्न एकदम कमी आहे शेतकऱ्यांचं आणि त्यात पुन्हा जर नुकसान भरपाई विमा कंपनी त्याच्यावर देणार असेल क्लेम करणार असेल तर हे अत्यंत म्हणून आता Uh, सरकारने इन्शुरन्स कंपनीचा पत्ता न सांगता सरकारने स्वतःच्या हे पैसे द्यावेत इन्शुरन्सच्या कंपनी बरोबर जे करार होतात त्यामध्ये हे ट्रिगर जे आहेत त्या ट्रिगरच्या बद्दल त्या त्या शेतकऱ्यांची कमिटी करावी मग डाळिंबाचे असतील द्राक्षाचे असतील सोयाबीनचे असतील जे जे कापसाचे असतील जे जे शेतकरी मोठ्या प्रमाणात बागायत पिकं घेतात त्या सगळ्यांच्या कमिट्या करून त्यांचे सल्ले घ्यावेत आणि मग त्यातून कृषी मंत्र्यांनी पुढाकार घेऊन हे नवे ट्रिगर करून टेंडर काढावं आणि इन्शुरन्स कंपनीला बोलवावं मध्ये आज सामाजिक आहे कठीण असाय सांगितलं जाते अठ्ठावीस तारखेला भुजबळांचा मध्ये मोर्चा आहे आणि काही दिवसांपासून मराठा विरोध ओबीसी हा संघर्ष पाहायला मिळतोय आणि स्वतः नितीन गडकरी जात घ्या काय सांगलंय सांग

आरक्षण मिळवणं मागणी करणं हे काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही त्यांच्या त्या ते भावना असतात पण राजकारणी लोकांनी जातीवर आणि समाजावर शक्यतो भाष्य करू नये शेवटी मंत्रिमंडळात एखादी व्यक्ती असेल तर त्यांना सर्व समाज सारखा आहे आपण शपथ घेतानाच शपथेतच ते सगळं आहे की मी सर्वांना समान लेखेन कोणाकडेही वेगळ्या दृष्टीनं बघणार नाही ते शपथ मंत्र्यांची शपथ आहे ती आपण वाचली तर आपल्या लक्षात येईल की सर्व जनता तुम्हाला समान आहे कोणी कोणाची बाजू घेऊन काम करणं योग्य नाही इष्ट नाही त्यामुळे असे जर कोणी मंत्री भाष्य करत असतील तर ते शपथेला बाधा आणतायत तसा त्याचा अर्थ होतो घेताना एखादी सरकारने मला असं आठवत कि पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या वेळी अशा समित्या ज्यावेळी झाल्या त्यावेळी सर्व समाज त्यात समाजाचे मंत्री त्यात असायचे हा पहिलाच प्रकार दिसतोय की दोन कमिट्या करण्यात आल्या आणि दोन समाजसह मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांचे समाज बघून त्यांना कमिट्या देण्यात आल्या हे फार धक्कादायक आहे म्हणजे असं कधी महाराष्ट्रात नव्हतं किमान सरकारमध्ये बसलेल्या मंत्र्यांनी आपले सगळे समाज विसरून सर्वांसाठी काम करायला पाहिजे पण इथं वेगवेगळे समाज करण्याची जी पद्धत सुरू झाली आहे तीही अनिष्ट आहे आणि महाराष्ट्राचं हे जे सगळे जाती धर्म <laughs> एकोप्याने राहायचे त्याला तड जाणार आहे असं मला वाटतं पाऊस झालाय आणि आता मागणी केली सरकार मात्र पूर्ण माझं मत आहे की लगेच ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि ओला दुष्काळाच्या नावप्रमाणे जी मदत मिळते त्याच्या ओवर अँड जाऊन मराठवाड्यातल्या संकटात पडलेल्या शेतकऱ्यांना ताबडतोब मदत व्हायला पाहिजे आम्ही त्यासाठीच ही मागणी करतोय की त्याला भरीव स्वरूपात मदत करावी कारण मराठवाड्याने एक तर आजपर्यंत दुष्काळाला तोंड दिलेलं आहे मराठवाड्याने प्रचंड मोठ्या प्रमाणात आता थोडस काही ठिकाणी धरणं वगैरे काही कामं झालेली असली तरी आता अतिवृष्टी हे मागच्या काही वर्षात सतत येणारी संकट आहे आणि त्यामुळे सरकारने पूर्ण मदत मोठ्या प्रमाणात करावी अशी आमची मागणी आहे मागच्या वेळी ज्या मदती केल्या त्या तीन हजार चार हजार रुपये एकरी किंवा एक हेक्टरी अशी मदत मिळालेली आहे त्यामुळे मागच्या वेळ आता जून ते ऑगस्ट मध्ये मदत करण्यात आली ती फार तुटपुंजी मदत आहे त्या मदतीने शेतकऱ्यांना आ, तो त्या तोंडाने पानच पुसण्याचं काम झालं मागच्या ह्याच्यात ती मदत झाली माझ्याकडे आकडेवारी होती ती आकडेवारी जर बघितली तर मदत फारच अतिशय तोकडी मदत आहे असं मला वाटतं जून ते ऑगस्ट पर्यंत दोन हजार एकशे एक्केचाळीस कोटी रुपये वाटण्यात आले प्रत्येक शेतकऱ्याला सरासरीने साधारणपणे एकरी तीन हजार चारशे त्र्याऐंशी रुपये वाटते आता एवढी कमी मदत जर असेल तर शेतकरी आता नुकसान पण बघतायच मला वाटत नाही की जर मदत नाही झाली हा शेतकरी पुन्हा पुढचे दोन चार वर्ष उभारी धरेल त्याचा परिणाम राज्याच्या शेती उत्पादनावर होईल बाकीचे सगळे सायकल फार शेवटी लोकांच्या शेत ग्रामीण भागात पैसे गेले तरच सरकारला देखील त्या प्रमाणात राहड गाडगं चालू राहिलं तर त्याचा इनडायरेक्ट बेनिफिट मिळतात अधिवेशनात ज्यांनी भाषण करून पीक विम्याच्या घोटाळ्याबद्दल पोटटिळकीनं भाष्य केलं त्यांनी हा मुद्दा का सोडला हेच मला कळत नाही त्यांनी खरं म्हणजे हा मुद्दा सोडला नाही पाहिजे आणि त्यांनी जर मुद्दा त्यांना काही कारणानं हा मुद्दा धरता येत नसेल तर त्यांची अंतर्गत माहिती त्यांनी आम्हाला जर दिली तर आम्ही पुढच्या अधिवेशनात तो मुद्दा आणखीन पुढे नेऊ पण पीक विम्याची सगळे जे आ, काम झालं त्याची चौकशी झाली पाहिजे आणि असे पीक विम्यात तरी घोटाळे म्हणजे टाळूवरचं लोणी खाण्यातलाच प्रकार हा तर किमान असे तरी घोटाळे किमान होऊ नयेत अशी काळजी सरकारने घेतली पाहिजे तुम्ही म्हणणे मगायची की प्रत्येक मंत्र्यांना असेल की जनतेला धर्माचा पण प्रत्येक आमदाराने सगळ्या जनतेला पण कोणत्याच पक्षातले आमदार असतील खासदार असतील मग निघालेल्या विशिष्ट मोर्चाला विशिष्ट जातीच्या मोर्चाला आणि पाठिंबा काय दोन गोष्टी आहेत आपल्या प्रश्नाचा पहिल्या प्रश्ना पहिल्या भागाचं उत्तर असं आहे तुम्ही जे बोललो ते महाराष्ट्रातल्या सर्वांना लागू आहे आमच्या पक्षाचे वेगळे आणि दुसऱ्या पक्षाचे वेगळे असं नाही मी कोणाचीच बाजू घेत नाही शेवटी आपल्याला महाराष्ट्रातले मन एक संध ठेवायची आहे आता एखादी रास्त मागणी असेल कुणी त्याला जाऊन पाठिंबा दिला तर त्याचा अर्थ त्या दुसऱ्या मागणीला त्यांचा विरोध आहे असं काढायची गरज नाही अन्वेशनांटतील तो बोलत नाही तोपर्यंत त्यामुळे असं गृहीत धरणं योग्य नाही की हा इकडे गेला म्हणजे ह्याचा विरोध आहे पण त्याने उघडपणाने विरोध करणं हे शक्यतो टाळलं पाहिजे असं आमचं मत आहे त्यांचा डायरिया झालेला आहे पोट खराब आहे ते साडे नऊच्या नंतर पोचेन असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे तरी मी आता आपल्या परवानगीने पुढे जाणार आहे कारण मला सहा गावं इकडची करून अजून नगर जिल्ह्यात जायचंय बऱ्याच ठिकाणी जायचंय त्यामुळे तुम्ही इतक्या सकाळी लवकर आलात याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार बऱ्याच दिवसांनी आपली दर्शन झाले याबद्दल आपलेही आभार आपले सगळ्यांचे धन्यवाद हा चालू का